नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे? तर कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एकोणतीस हजार पाचशे एकोणसत्तर क्विंटलची. तर आवक खूप मोठ्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये आज वाढलेली बघायला मिळत आहे. तर आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघाला, चला तर जाणून घेऊया आज कांदा बाजार भाव काय परिणाम झाला आहे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव जवळपास तेराशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. जवळपास कालच्या इतकाच सरासरी दर मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल टॉप क्वालिटीचा कांदा विकला गेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.